परंडा येथील शासकीय विश्रामगृह येथे डी बी ए समूहाच्या वतीने एकशे एक्कावन्नावी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डी बी ए समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे, मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष शिवश्री मोरजकर सर, महात्मा फुले समता परिषद जिल्हा अध्यक्ष बिभीषण खुणे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे यांनी सामुदायिक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे दीपधूप प्रज्वलन करून अभिवादन केले. यावेळी आरक्षणाचे जनक, समाज सुधारक, लोकशाहीचे पुरस्कर्ते, लोककल्याणकारी राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनावर मान्यवरांनी विचार व्यक्त केले. यावेळी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे भूम तालुका सचिव शाहू इजगज, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष खयूम तुटके, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग अजित पवार गट तालुका अध्यक्ष विक्रम जाधव, युवा नेते भरत धेंडे, छगन चौधरी, गोवर्धन सोनवणे, दत्तात्रय पाटील, रवींद्र शिंदे, प्रवीण गुंजाळ, रणजित जाधव, उमेश आवटे, सुखदेव शिंदे, अजुमोद्दीन शेख, किशोर जाधव आदी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. शेवटी उपस्थितांचे आभार दयानंद बनसोडे यांनी मानले. प्रतिनिधी हारून शेख.